नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला कोलगेटच्या या बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. ती काय आहे ते आता आपण बघूया. त्यासाठी आपल्याला इथे अगोदर या बॉक्सचा जो वरचा ओपन केलेला भाग आहे तो चिकटवून घ्यायचा आहे. चिकटवून घेण्यासाठी येथे मी फेविकॉलचा वापर करणार आहे. या पद्धतीने ते अगोदर आपण हे फेविकॉल लावून चिकटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे चिकटवून घेतलेलं आहे. आता याला आणखीन स्ट्रॉंग करण्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. मास्किंग टेप घेऊन आपण या पद्धतीने याला चिकटवून घ्यायचं आहे. मास्किंग टेप आपण चिकटवून घेतलेला आहे. येथे तुम्ही सेलो टेपचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने चिकटून झाल्यानंतर आता आपल्याला हा बॉक्स कट करून घ्यायचा आहे. येथे हा बॉक्स मी मधोमध कट न करता एका बाजूला छोटा आणि एका बाजूला मोठा असा कट करून घेणार आहे. या पद्धतीने येथे हा बॉक्स मी कट करून घेतलेला आहे. मधून कट करून झाल्यानंतर आता वरच्या बाजूने आपण या पद्धतीने कैचीने व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला पेपर लावायचा आहे. त्यासाठी येथे मी व्हाईट पेपर घेतलेला आहे. तुम्ही येथे क्राफ्ट पेपरसुद्धा घेऊ शकता. येथे माझ्याकडे मोठा व्हाईट पेपर नव्हता, त्यामुळे येथे मी छोटे छोटे हे व्हाईट पेपरचे तुकडे घेतलेले आहेत. ते आपण या पद्धतीने बॉक्सच्या बाहेरच्या बाजूला चिकटवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हा व्हाईट पेपर या बॉक्सला मी चिकटवून घेतलेला आहे. चिकटून झाल्यानंतर आता हे बॉक्स आपल्याला एकमेकाला व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहेत. जोडून घेण्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करणार आहे. या पद्धतीने स्टेपलरची एक पिन याला करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपण हे बॉक्स जोडून घ्यायचे आहेत. बॉक्स जोडून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी स्केच पेनचा वापर करणार आहे. स्केच पेनच्या सहाय्याने आपण याच्यावरती आता डिझाईन करायचे आहे. तुम्हाला याच्यावरती वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तर तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जशी डिझाईन करायची असेल, ज्या कलरने करायची असेल त्या कलरने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने अगदी साधी सिंपल अशी पॅटर्नची वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन इथे याच्यावरती मी करून घेतलेली आहे. आता आपण याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. येथे याचा उपयोग मी या पद्धतीने पेन स्टँडसारखा करणार आहे. या मोठ्या बॉक्समध्ये आपण पेन ठेवायचे आहेत आणि छोट्या बॉक्समध्ये इथे मी आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवत आहे. अशा प्रकारे सुंदर असा हा पेन स्टँड आपण याच्यापासून तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा कोलगेटच्या बॉक्सपासून असा हा पेन स्टँड तयार करायचा असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा. आणि ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करायलाही विसरू नका. Thank you.